मी दोन हजार बावीसपासून डीलरशिप पॅडकॉर्पची घेतली. मी दोन हजार बावीसमध्ये एक आठ लाखाची सुरुवात केली होती पहिल्यांदा. तेवीस नंतर मी पुन्हा एक छप्पन्न लाखापर्यंत त्याचा टर्नओव्हर गेला होता. त्यानंतर मला चोवीसमध्ये वन पॉईंट फाय सी आरपर्यंत त्याचा सेल पूर्ण टर्नओव्हर झाला होता. इतर जे स्प्रे पंप आहेत त्यांच्या जी बिल्ड क्वालिटी आहे ती आपल्याला जी पॅडकॉर्पमध्ये जी आहे ती त्यात भेटत नाही आहे. पॅडकॉर्पचा जर पंप आहे त्याची बॅटरीची लाईफ आहे ती पण दीर्घकाळ चालती आणि इतर जे ब्रँडचे जे बॅटरी आहे ते लवकर लवकर वीक होऊन जातात. आणि पॅडकॉर्प जी अशी कंपनी आहे का ज्यांना जर आपण काही बोललो का अशाचा प्रॉब्लेम जर असेल तर ते लवकरात लवकर ते सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं यांची सर्व्हिस मला पहिल्यापासून आवडली. ग्राहकांना डबल बुल हा प्रोडक्ट त्यांना आवडतो, पण त्याचं कारण असं आहे की त्याचा कम्फर्टपणा आणि त्याची बेल्ट, शक्तिशाली मोटर आणि कॉपर मोटर असल्यामुळं तो आवाजाला पण खूप शांतपणे आणि प्रेशर पण तितका चांगला पण आहे त्याचा. आणि बॅकअप पण कस्टमरला जो पाहिजे वारंवार त्याला चार्ज करावा लागत नाही आपला पंप. एकदा चार्ज केल्यानंतर तो निदान चोवीस पंप तरी तो हमखास मारू शकतो आणि सिंगल मोटरला तो तीस ते पस्तीस पंप तो हमखास मारू शकतो. जे कंपनी जे आपल्या काही व्हिडिओ वगैरे बनवतात ते पण सोशल मीडियावरती ते टाकून देतात आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पण समजतं का हे प्रोडक्ट कुठे भेटेल. जे काय आपले सर्व जे प्रोडक्ट आहे ते सर्व मकरंद अनासपुरे स्वतः दाखवून तर लोकांना पण एक विश्वास बसतो का इतका मोठा माणूस पॅडकॉर्पसोबत जो जोडलेला आहे तर शंभर टक्के यांचे प्रोडक्ट चांगलेच असू शकतात. त्यामुळे आम्हाला सेल वाढायला पण मदत होती. कंपनी एक पूर्ण वर्षामध्ये एक इव्हेंट असतो त्यांचा आणि तिथं पण सर्व डीलर्सला ते बोलवतात. जो कोणी बेस्ट सेलर असेल तर त्याला एक बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड पण मिळतो. जसं मला मिळाला आहे तसं तुम्हाला पण, तुम्ही जर बेस्ट सेल केला तर तुम्हाला तो अवॉर्ड वगैरे मिळू शकतो असं. आणि हे अवॉर्ड मिळाल्यानंतर आम्हाला पण त्याचं प्रोत्साहन मिळतं. आम्हाला पण वाटतं की आपण बेस्ट सेलर आहे इथले आणि आपण अजून पुढं काय करू शकतो आणि ते काय करणार हे कंपनी पूर्णपणे आपल्याला सांगते. तिथं त्या मीटिंगमध्ये सर्व बोलणं होतं असं. हा व्हिडिओ तुम्ही जो बघताय तर त्यांनी जर तुम्ही विचार करत असाल का पॅडकॉर्पची डीलरशिप घेऊ का नको घेऊ, तर तुम्ही बिनधास्त पॅडकॉर्पची डीलरशिप घ्या आणि नक्की घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तो फायदा शंभर टक्के मी स्वतःचा अनुभव ते सांगतोय. पॅडकॉर्पवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि शेवटपर्यंत त्यांचे प्रोडक्ट मी विकणार आणि त्यांचंच काम करणार, फक्त पॅडकॉर्पच्या कंपनीशीच मी जोडले जाणार कायमस्वरूपी.